शिक्रापूर या गावातील आज आपण गडी पाहण्यास आलो आहे. समोरच्या बाजूस आपण पाहू शकतोय खूपच एक शेवटची घटका मोजत असणारी ही गडी आहे. या गडीमध्ये आपणाला पाहिलं तर व्यवस्थित असे या दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांचे देवडे आहेत दोन्ही बाजूस बसण्यासाठी. या व्यतिरिक्त या गडीमध्ये आपणाला बुरुज आहेत, परंतु ते पूर्णतः ढासळलेले आहेत किंवा चारी बाजूने बांधकामे झाले, त्याच्यामुळे आपणाला या गडीचे जास्त आतून व्यवस्थित पाहता येत नाही. आतमधील बाजूस एक आपणाला घर पाहायला भेटत आहे. अशी ही ऐतिहासिक गडी आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. पुणे नगर हायवेवरून आपणाला शिक्रापूर या गावात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पूल आहे, त्याच्या आत गेल्यानंतर लगेचच आपणाला या गडीचे दर्शन होते. छोटेखानी गडी आहे. ज्यावेळेस आपण नगरवरून या नगर रोडने जात असता त्यावेळेस या गडीचे दर्शन घ्यावे, तसेच या गावातील इतरही वास्तू पाहाव्यात ही एक विनंती. जवळच आपणाला तळेगाव ढमढेरे हे गाव आहे. तळेगाव ढमढेरे हे गाव ऐतिहासिक आहे. या ऐतिहासिक गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे आहेत, तसेच गडी आहे, वाडे आहेत व मी आत्तापर्यंत त्या गावामध्ये एकूण पाच शिलालेख पाहिले आहेत, ज्याच्यामध्ये आपणाला हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिराच्या वरील बाजूस व आपण पायरीपाशी एक असे दोन शिलालेख आहे. तसेच त्याच्या बाजूला लागून महादेवाचे मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला लगेच आपणाला नगरकोट पाहण्यास भेटतो. नगरकोट पाहून झाल्यानंतर आतील बाज डाव्या बाजूने सरळ गेल्यानंतर आपण सरदार ढमढेरे यांच्या वाड्यापाशी पोहोचून जातो. त्या वाड्यापाशी आपणाला एक गद्देगळ आहे आणि गद्देगळवर शिलालेखसुद्धा आहे व वाड्याचे आपणाला अवशेष पाहायला भेटत आहेत. एक लांबवर आपणाला बुरुजसुद्धा पाहायला भेटतो, तोही आपण पाहावा. तसेच निमगाव म्हाळुंगी या गावामध्ये एक आपणाला गडी पाहण्यास भेटते, तीही पहा. न्हावरा गावामध्ये एक नगरकोट आहे व मल्लिकार्जुन मंदिर आहे, ते पहा. तसेच निर्वी या गावामध्ये एक नगरकोट आहे, तसेच प्राचीन मंदिरेसुद्धा आहेत, त्याही वास्तूंचे आपण दर्शन घ्यावे. असे एका दिवसामध्ये आपणाला या सर्व वास्तू पाहायला भेटतात या आपण दौऱ्यामध्ये एका दिवसामध्ये. तसेच निर्वी गावापासून सहा किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपणाला शिरसगाव काटा हे गाव आहे. या गावामध्ये एक गडी आहे व ती पाहून झाल्यानंतर आपण श्रीगोंदा या ऐतिहासिक गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन मंदिरे आहेत, नगरकोट आहे, आणखी भुईकोट किल्ला आहे. असे एका दिवसामध्ये हे सर्व पाहून आपण पुणे पुण्याच्या दिशेने पुन्हा येऊ शकतो.
या शिक्रापूर या गडीचे जर आपण पाहिले तर तोंड हे पूर्व बाजूला आहे व गडी ही चौकोनी आकाराची आहे. साधारण माझ्या माहितीनुसार एक एकर परिसरात गडी असावी. गडीची पडझड झाल्यामुळे आपणाला जास्त वास्तू पाहता येत नाहीत. समोरच्या बाजूस असं भाग आहे व हा आहे छत्रपती संभाजी महाराज पूल, ब्रिटिशकालीन पूल आहे. गावामध्ये आल्यानंतर हा पूल आणि ही गडी आपण जरूर पाहावी. या गडीच्या बाजूला व ब्रिजच्या जवळ आपणाला आठवडे बाजार भरतो. असा हा ऐतिहासिक ठेवा असणारा शिक्रापूर गावातील आपण एकदा तरी जरूर पाहावा हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.